आविष्कार गावडे, पुणे शहर विजयी.
अरे धडकील म्हणावं.
Vaijnath Kadam red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume. पुढील कुस्ती. त्यानंतर हनुमान निरगुडे Hingoli red costume, Tushar Thombare Satara blue costume, Bablu Chavan Jalgaon red costume, Prasad Saste Pimpri Chinchwad blue costume, Sushant Tambolkar Kolhapur red costume, Harshad Jambhare Wardha blue costume आणि त्यानंतर हर्षद कोकाटे पुणे शहर रेड कास्ट्यूम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड ब्ल्यू कास्ट्यूम.
पुन्हा एकदा challenge प्राध्यापक दिनेश जाधवांचा.
तयारीत रहा पैलवान.
गौरव कुन्नार बुलढाणा लाल पट्टी
रेड धोकादायक स्थितीमध्ये होल्ड केलाय. Red two point, challenge loss, red one more.
आणि तुषार माने मुंबई उपनगर निळी पट्टी.
माने कुस्ती आली. अ, कशाला आलो ते थांब की. तो हलते हलते रे, हल बाई.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत यादव परभणी निळेपट्टी विजयी झालेला आहे.
गौरव कुन्नार बुलढाणा पहिला पुकार.
विक्रमसिंह भोसले भंडारा लाल पट्टी, दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळेपट्टीमध्ये आपण यायचं.
शहनाज हुसेन अकोला लाल कास्टमध्ये तयार. ब्याण्णव किलो वजन गट गादी विभागाचे पैलवान आकडा क्रमांक एक वर शहनवाज हुसेन अकोला लाल कास्टूम, आदित्य कांबळे धाराशिव निळा कास्टूम मध्ये तयार. विनीत वैद्य भंडारा लाल कास्टूम, दीपक सगरे लातूर निळा कास्टूम मध्ये तयार. विवेक माळी रायगड लाल कास्टूम, मोईन मुलानी सोलापूर निळा कास्टूम मध्ये तयार. रफिक शेख यवतमाळ लाल कास्टूम, शोएब सय्यद नांदेड निळा कास्टूम मध्ये तयार. सॉरी
अनिलजी करांडे, रामचंद्र खानवलकर यांचंही सहर्ष स्वागत आहे.
गौरव कुन्नार बुलढाणा
श्रेयस घाट कोल्हापूर लाल कास्टूम आणि अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार.
दुसरा पुकार.
ऋतिक राजपूत धुळे लाल कास्टूम, सौरभ जाधव पिंपरी चिंचवड निळा कास्टूम मध्ये तयार.
गौरव कुन्नार बुलढाणा दुसरा पुकार.
महाराष्ट्र केसरी माती विभाग मात्या आखाडा क्रमांक दोन वरती प्रश्न लढती चालू आहे. विक्रमसिंह भोसले भंडारा लाल पट्टी वर्सेस दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळेपट्टी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आहे. तसेच विलास काळे, माऊली सातपुते, बापू शेठ सुर्वे, भाऊसाहेब पवार, नामदेव सांगळे आणि सागरजी गुंजाळ यांचंही सहर्ष स्वागत आहे.
ती मगाच आहे काय निकाल टाकलं ना.
चालू कुस्तीनंतर रमेश बेरवाळ बीड लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. अनिकेत मांगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
चालू कुस्तीनंतर विशाल रुपनवर सातारा लाल पट्टी आणि शनिराज निंबाळकर.
आला नाही कोण बघायला. हं?